गेल्या सहा वर्षापासून या प्रभागाचे आम्ही रहिवासी आहोत आणि सहा वर्षामध्ये विकासाच्या नावाखाली ज्या वेळेला आम्ही नगरपालिकेशी भांडणं करतो आहे तेव्हा फक्त मुरूम मिळाला आहे आम्हाला.
बरं.
बाकी कुठल्याही प्रकारचा विकास या शब्दाचा आणि ह्या एरियाचा कुठलाही संबंध नाही आहे हे मी निक्षून सांगू शकते.
हं, हं, हं. हं. बरं. म्हणजे काय काय प्रॉब्लेम आहेत या ठिकाणी, रस्ते वगैरे?
आमच्या मुलांच्या शा स्कूल जे आहे ना ती अगदी जेमतेम अंतरावर आहे, पण पाणी या एरियामध्ये एवढं साठलेलं होतं ना की पा मुलांची स्कूलसाठी आम्हाला हायवेचा वापर करावा लागत होता, जो हायवे जो दुहेरी रस्ता आहे आणि त्या रस्त्याने आम्ही म्हणजे अक्षरशः आमच्या मुलांचे जीव आम्ही जोखीममध्येच टाकण्याचा एक प्रकारे तो प्रकार होता.
बरं. हं, हं, हं. म्हणजे जेव्हा मोठा पाऊस झाला होता त्यावेळेला?
आणि दहा आणि दहा दिवस आमची मुलं शाळेतही गेली नाही आहेत, घरी होती.
हं. बरं.
त्यानंतर आम्ही महिला वर्ग मोपेड गाड्या यूज करतो.
हं, हं.
अशा गाड्या की त्या चिखलामध्ये इझिली स्लिपही होतात, इझिली आम्ही पडलोही आहोत.
हं. हं, हं.
माझ्याकडे तर माझ्या गाडीचा एक व्हिडिओही आम्ही काढून ठेवला आहे की ती गाडी अर्ध्यापर्यंत चिखलामध्ये गेली होती, त्यानंतर आम्हाला इथे मुरूम मिळाला होता.
बरं. हो. हं, हं, हं.
अशा एन नंबर ऑफ समस्या आहेत आमच्याकडे, सांगण्यासारख्याही आहेत, काही न सांगण्यासारख्याही आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे प्रशासनाला जाग यावी एवढीच आमची इच्छा आहे.
हं, हं.
त्यासाठी वारंवार आमच्या इथले रहिवासी एकत्र येतात आणि प्रशासनाला जाग जागं करण्याचा ते वारंवार प्रयत्नही करतात.
हं, हं.
त्यातून ॲटलिस्ट आम्ही हा र पक्क्या रस्त्यापासून आम्ही आमच्या घरापर्यंत येऊ शकतो एवढीच सोय झाली आहे.
आता जी निवडणूक होतीये त्यामध्ये जे निवडून येतील नगरसेवक वगैरे, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या? काय करावं त्यांनी प्रभागात? कारण तुम्ही तुमचं अमूल्य मत त्यांना देणार आहात, मग तुमचा तो अधिकार बनतो, तर तुम्ही काय सांगाल यावर?
प्राथमिक गरज जी आहे ती रस्ता आहे या ठिकाणाची.
हं.
आणि दुसरी गोष्ट जी आहे, आमच्या एरियाला एक ॲम्युनिटी प्लेस पण अलॉट आहे. खूप लहान मुले आहेत आमचे, दहा पंधरा मुले आहेत एरियामध्ये, त्यांच्यासाठी खेळण्याची सोय व्हावी.
ओके. हां, हां. हं, हं.
स्ट्रीट लाईट नाही आहे आमच्याकडे, स्ट्रीट लाईट बसवावेत.
हं, हं, हं. हं.
त्यानंतर स्वच्छतेसाठी जे म्हणाल तर घंटागाडी जी आहे आमच्याकडे ती तीन चार दिवसानंतर अगदी आम्हाला फोन करावा लागतो त्या गोष्टीलाही, तेव्हा येते.
हं, हं. बरं, बरं.
तर तीही अगदी वेळेवर पाठवावी त्यांनी, त्यांच्याकडनं नियोजन व्यवस्थित व्हावं, एवढ्या माफक अपेक्षा आहेत आमच्या इथल्या नगरसेवकाकडनं, जे कोणी भावी असणार आहे त्यांच्याकडनं.
बरं. हं, हं.